मनोज दादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सांगलीतून हजारो मराठा बांधव मुंबईला रवाना. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांच्या मुंबई येथील आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी व आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी सांगली जिल्ह्यातील हजारो मराठा बांधव मोठ्या संख्येने मुंबईकडे रवाना झाले. यामध्ये ग्लोबल बिझनेस फोरम ग्रुपचे मराठा उद्योजकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. गेल्या दोन दिवसापासून सांगलीतून मराठा बांधव वेगवेगळ्या ठिकाणाहून मुंबई येथील आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी जात आहे. मराठा आरक्षण घेऊनच परत येऊ असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
जय जिजाऊ. सर्व मराठा बांधवांना आज ऐतिहासिक दिवसाची मुंबईवारी आपण करणार आहोत. समाजाच्या गरजवंत मराठ्यांना आज अत्यंत गरजेचा आणि निकरीचा ही शेवटची लढाई म्हणायला काय हरकत नाही. आरक्षण योद्धा गेले दोन वर्ष मनोजदादा जरांगे आपल्या घरदारावर विस्तव ठेवून या ठिकाणी समाजासाठी एकनिष्ठ राहून प्रामाणिकपणे गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून काम करत आहेत आणि आज आपण सर्वजण त्यांना पाठिंबा देण्यासाठी आझाद मैदानावर उपोषण करण्यासाठी पोचत आहोत. सर्व सांगली जिल्ह्यातील अजून कोणी राहिला असेल तर प्रत्येकांपर्यंत हा जो व्हिडिओ जाईल त्यांनी ताबडतोब आपलं घर सोडायचं आहे आणि मुंबईला यायचं आहे. ठरल्याप्रमाणे एक घड एक गाडी या ठिकाणी मुंबईला आपण जाणार आहोत आणि मनोजदादांना सपोर्ट देणार आहोत. येताना नक्कीच विजयाचा गुलाल घेऊन आपण परत येणार आहोत. गरजवंत मराठ्यांना या आरक्षणाची अत्यंत निकरीची गरज आहे, म्हणूनच सांगली जिल्ह्यातून सर्व मराठा बांधव या ठिकाणी मुंबईकडे रवाना होत आहेत.
आदरणीय जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी सांगलीतून जी काय आमची टीम निघालेली आहे, मराठा आरक्षणचा जो काही विषय इतक्या दिवस पेंडिंग पडलेला आहे, तर मला वाटतं तो कुठंतरी आज चांगल्या पद्धतीने जरांगे भाऊंनी नेलेला आहे तिथंपर्यंत आणि एक चांगलं सहकार्य आणि त्याला चांगला सपोर्ट आणि सर्वसामान्य मराठ्यांच्यासाठी ही खूप गरजेची गोष्ट आहे. मराठा आरक्षण हे होणं आवश्यकच आहे, कारण गेल्या चाळीस वर्षातली जर मराठा समाजाची फरफड जर बघितली तर बराचसा इतरचा समाज आरक्षण घेऊन पुढे गेलेला दिसतोय आणि त्या माध्यमातून आज तीस चाळीस वर्षात ओपन कॅटेगरीला कोणत्याही प्रकारची नोकरी नाही आहे आणि या माध्यमातून मला वाटतं या आरक्षणाचा विषय हा ऐरणीवर आलेला आहे आणि आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे आणि याच्यासाठी म्हणून आज जी काही मुंबईमध्ये गर्दी होणार आहे तर ते अभूतपूर्व अशी गर्दी, ऐतिहासिक गर्दी आणि ती कुठंतरी आरक्षण घेऊन यायच्या माध्यमातूनच हा सगळा विषय, हा सगळा खटाटोप छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याला स्मृतीला स्मरून आज सगळेजण आपण इथं चाललेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांना ग्लोबल बिझनेस फोरमतर्फे मराठा सेवा संघ असेल, मराठा समाज असेल, समस्त मराठा समाज, सकल मराठा समाज, क्रांती मोर्चा या संपूर्ण अ, समाजातर्फे आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. मराठा उद्योजक कक्षाचं देखील यात खूप मोठं योगदान आहे. आज गेली च- पाच सहा महिने, वर्षभर मराठा माध्यमातून, मराठा व्यावसायिकांच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे मराठा उद्योजक कक्षाचं काम सुरू आहे आणि या सर्वांना आपल्या शुभेच्छा मी देतोय आणि यशस्वी भव. सगळ्यांनी आरक्षण घेऊन यायचंच आहे, नाहीतर मग आपल्याला वेगळा विचार करावा लागेल. धन्यवाद.